फायनली आता शेवटची पाच मिनिटं राहिली ती पेपर चालू व्हायला.
आम्ही पेन घेतलेला आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
आता पेन घेऊन आम्ही आलेलो आहे. अजून आपल्याला नंबर बिंबर माहीत नाही. आता जाऊन आम्ही डायरेक्ट नंबर बघणार आहे. इकडे बघू शकताय पांड्या बिंड्या सगळी एकदम व्यवस्थित टाकाटक मध्ये. रेवण, पेपर चालवणार आहे, तुम्हाला कसं वाटतंय सांगाल का थोडं?
ए एकशे पाच मध्ये तू एकशे
अशा पद्धतीनं फायनली नंबर बघितलेला आहे. नंबर एवढ्या घाण वर्गात नंबर लागलेला आहे आजचा. शंभर टक्के म्हणजे आज गेले तर जमा आहे आमचा
रुको जरा, सबर करो.
नंबर.
बॅक नाही लागणार.
बॅक नाही लागणार.
क्या बढ़िया था गुरु.
आ इकडं पोरं जरा व्यवस्थित आता चेस्टवर घ्यायला लागली. विचारूया आपण पेपर पेपर पाच मिनिटात चालवणार ह्यांची प्रतिक्रिया घेऊया.
कुत्री नाही.
पाटील, तुम्हाला काय वाटते?
काय नाही, जे होईल ती बघू आता काय होईल.
काय होईल ती बघूया. चेतन, तुमचं काय मत आहे? काहीच नाही.
ब्लॉगिंगला टाकणार.
शिंदे, तुमचं काय मत आहे?
आपल्याला विचारणार काय?
विचारूच नका. बर. इंगोले, तुमचं काय मत आहे पेपराबद्दल?
काय नाही, नंबर अशा जागी पडलाय ना.
चार बॅक.
सगळं म्हणे.
सगळं चालते. तर पोरांची बऱ्यापैकी प्रतिक्रिया चांगली आलेली आहे. आता आपला एकमेव माणूस राहिला करण. हे करण, पाच मिनिटात पेपर चालवणार आहे, कसं वाटतंय तुला? भारी वाटतंय.
आमची जिरली. विश्वजित कसा कडक मध्ये आलेला आहे, त्याचा काय विचार आहे, जरी पेपर नाही निघाला तर पुरी निघल्या पाहिजे, ती इम्पॉर्टंट आहे ह्याच्यासाठी.
हा, ती महत्वाची गोष्ट आहे. हो का, फोनच चालू आहे वाघाचा.
आम्ही बघा टी शर्ट वर झोपेत उठून आलोय. बघा केस बिस बघू शकताय तुम्ही.
टी शर्ट आणि पॅन्ट घालून आलाय.
नाईट पॅन्ट आहे, नाईट पॅन्ट.
ए एकशे पाचला उलटा वर्ग पडलाय. भिताडाकड तोंड आणि फळ्याकड पाट आहे. चला तर आमचे भाऊजी आलेले आहे तिकडं, भाऊजींची प्रतिक्रिया विचारूया. नमस्कार योगेश, कसं वाटतंय पेपर?
काय नाही, पद्धतशीर फाटली.
नंबर कुठल्या वर्गात आहे?
बी एकशे सात मध्ये आलाय. ध्यान अपदा झालेली.
हा, आमचा उलटा वर्ग आहे ए एकशे पाच. हो का, ही हॉल तिकीट आहे, तुम्ही बघू शकता. शेवटपर्यंत पेपर आहेत, पाक दुसऱ्या सेमिस्टरपासून पाचव्या सेमिस्टरपर्यंत पेपर आहेत.
इथल्या वर्गात जा.
क्यों हिला डाला ना?
हात करते आज द्यावाच लागतं.
हा,
हॅशटॅग इंजिनियर.
तो इंजिनियरच काय त्याचा बॅकलॉग लागला नाही. सो फायनली अशा पद्धतीने पेपर आजचा चांगला गेलेला आहे. तसं कॉप्या बिप्या संपूर्ण गचमध्ये करून लिहिलेला पेपर आहे. आता मुलांची प्रतिक्रिया घेऊया. गाना, पेपर कसा गेला? विशाल, पेपर कसा गेला?
पेपर असा होता ना, जेवढे केलं ना ते आलंच नाही.
हा.
आता काय काय पोरांची सिच्युएशन अशी झाली की जे केलं ती पेपराला पडलेलं नाही, पेपर सुटलेला आहे. काय काय जणांची तोंड पडलेली आहे ती, काय काय जणांची चांगली हसत खेळत बाहेर आली ती.
पडलंय ते आलं नाही.
पण आमच्या चेहऱ्यावर कधीच दुःख नसतं. आम्हाला पण पेपर बाजारा बऱ्यापैकी वाईट गेलेला आहे. पण आलिया भोगासी असावे सादर, जसं आलंय तसं लिहायचं, जेवढे येते तेवढं लिहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. आता जायचं घरी, खायचं, झोपायचं निवांत. ओके.